नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही कोकणातील पारंपरिक पद्धतीने sandgi mirchi कशी करायची ते बघणार आहोत. खूप अप्रतिम चवीची अशी sandgi mirchi तयार होते, सारण अजिबात बाहेर निघत नाही, इतकी सुंदर. आणि वर्ष काय 2 वर्ष तुम्ही साठवून ठेवाल इतकी मस्त अशी ही sandgi mirchi तयार होते. हिची टेस्ट इतकी चांगली असते ना की तुम्ही सगळ्या भाज्या विसरून जाल, इतकी मस्त अशी चवदार अशी ही sandgi mirchi तयार होते. बघू शकता किती sandgi mirchi मस्त झालेली आहे. करायला एकदम सोपी आहे, करण्याची पद्धत थोडी वेगळी आहे आणि मिरच्या कमी तिखट करण्यासाठी मी इथं तुम्हाला काही एक खास टीप दिलेली आहे. ती जर टीप तुम्ही फॉलो केली तर तुमच्या मिरच्या एकदम कमी तिखट होतील आणि त्यामुळे तुमच्या ज्या मिरच्या आहेत त्या खायला फार छान लागतील. तर कशा करायच्या ते बघूया. तर इथं पाव किलो मी ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर ह्या मी कमी हिरव्या रंगाच्या म्हणजे साधारणतः पोपटीसर रंगाच्या ह्या मिरच्या मी इथं घेतलेल्या आहेत. हे बघा, जास्त डार्क कलरची मिरची घ्यायची नाही, डार्क कलरची मिरची तिखट असते. ही कमी तिखट अशी मिरची घेतलेली आहे आणि तिला अशी आपल्याला चीर मारून घ्यायची आहे पूर्ण मिरचीभर. हे बघा, तर अशी सगळ्या मिरचींना मी चीर मारून घेतलेली आहे. आता पुढे बघूया. तर ह्या ज्या मिरच्या असतात त्या जरी ह्या कमी तिखट असल्या तरी थोड्याफार ह्या तिखट असतातच. तर त्यांचा तिखटपणा कमी करण्यासाठी आपल्याला काय करायचं, तर एका भांड्यामध्ये ह्या मिरच्या काढून घ्यायच्या आहेत आणि याच्यामध्ये चांगलं अगदी उखळतं पाणी घालायचं आहे, एकदम कडकडीत गरम असं पाणी घालायचं आहे आणि हे एक रात्रभर ह्याला झाकून असंच ठेवायचं आहे. हे कडकडीत पाणी वापरल्यामुळे काय होतं की मिरच्यांचा जो तिखटपणा आहे ना सगळा निघून जातो. ही खूप चांगली अशी टीप आहे मिरच्यांचा तिखटपणा कमी करण्यासाठी. तर जेव्हा तुम्ही अशा सांडग्या मिरच्या बनवायला जाल तर त्यावेळी हे नक्की फॉलो करा की त्या अशा गरम पाण्यामध्ये भिजवत ठेवा एक रात्रभर. तर एक रात्रभर मी असंच भिजवत ठेवलं ह्यांना कडकडीत पाण्यामध्ये. दुसऱ्या दिवशी बघू शकता मिरचीचा आणि पाण्याचा कलर दोघांचाही चेंज झालेला आहे. हे बघा, तर मिरचीचा जो सगळा तिखटपणा आहे तो या पाण्यामध्ये आलेला आहे आणि मस्त अशी कमी तिखट आपल्याला मिरची इथं भेटणार आहे. तर पूर्ण पाणी आहे ते मिरच्यांमधलं मी काढून घेतलेलं आहे. हे बघा, सगळं पाणी काढून घ्यायचं आणि ह्याला एक अगदी एका तासाचं ऊन लावून घ्यायचं, म्हणजे ह्याच्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते सगळं निघून जाईल. त्याचा मसाला करण्यासाठी मी अर्धी वाटी इथं मोहरी घेतलेली आहे. तर मोहरी चांगली भाजून घ्यायची, गॅसची फ्लेम मिडियम टू स्लो ठेवायची आणि मस्त फडफडेपर्यंत चांगली अगदी मोहरी भाजून घ्यायची. कोकणातील ही पारंपरिक पद्धत आहे सांडगी मिरचीची, खूप छान लागते. तर ही जी वाटी आहे ती नॉर्मल आपली जी आमटीची वाटी आहे ती वाटी आहे. तर अर्धी वाटीपेक्षा कमी मी थोडं इथं जिरं घेतलेलं आहे. जिरं पण आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. मोहरी भाजून झालेली आहे, आता जिरं भाजून घ्यायचं आहे. जिरं पण भाजून झालेलं आहे. सगळं मंद गॅस फ्लेमवर आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. नंतर पाव चमचा मी इथं मेथी घातलेली आहे. मेथी पण आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे.
तर सगळे जिन्नस असे मी भाजून घेतलेले आहेत आणि एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत आणि आपल्याला आता हे गार करून घ्यायचे आहे. तर 1 तास झालेला आहे मिरच्यांना उन्हात ठेवून. हे बघा, ह्याच्यातलं एक्स्ट्राचं पाणी जे आहे ते सगळं निघून गेलेलं आहे. आणि मगाशी जो मी जिरं मोहरी वगैरे सगळं भाजून ठेवलं ते आता गार झालेलं आहे. तर ते मिक्सरमध्ये आपल्याला काढून त्याची बारीक पूड करून घ्यायची आहे. खूप छान लागतात चवीला या मिरच्या. नक्की एकदा अशा प्रकारे करून बघा, तुमच्या घरच्या सगळ्यांना आवडतील. तर याची मस्त अशी एकदम बारीक पूड करून घ्यायची आहे. तर छान अशी मस्त अशी बारीक पूड मी याची करून घेतलेली आहे आणि ती एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. तर माझी आई, माझी आजी ह्याच प्रकारे sandgi mirchi करायची, खूप छान लागायची. तर तीच रेसिपी मी तुमच्याशी आज शेअर केलेली आहे. तर ही आता पूड काढून घेतली, याच्यामध्ये पाव चमचा आपण हळद घालूया आणि हिंग घालायचं आहे. हिंग आवर्जून घाला, टेस्ट खूप छान येते. साधारणतः पाव चमचाच मी इथं हिंग घातलेला आहे. तर पाव किलो मिरच्यांसाठी या बरोबर पुरणारा मसाला आहे. 1 चमचा बेसन घातलेला आहे. बेसनामुळे काय होतं की आपलं स्टफिंग जे आहे ते आतमध्ये मस्त असं घट्ट बसून राहतं, त्यामुळे आवर्जून घाला. आणि चवीप्रमाणे इथं मीठ घालायचं आहे. तर मिरच्यांना आपण अगोदर कुठेही मीठ वापरलेलं नाही आहे, त्यामुळे इथं मीठ थोडं जास्त घ्यायचं आहे आपल्याला. त्यामुळे बरोबर 4 चमचे मी इथं मीठ घेतलेलं आहे. आता मी काय करणार आहे, ही एक कैरी घेतलेली आहे. आता मला तोतापुरी कैरी भेटली म्हणून ती घेतली. तुम्हाला समजा कुठली बाकीची दुसरी कैरी भेटली तर तुम्ही ती पण वापरू शकता. आणि अर्धी कैरी मी इथं वापरणार आहे. कैरी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि तिला कापून घेतलं आणि त्याचा जो मधला जो भाग असतो तो कैरीचा मी काढून टाकलेला आहे. आणि ह्याची तासण्याने त्याची जी वरची जी हिरवी स्किन आहे किंवा साल आहे ती आपल्याला काढून टाकायची आहे. आणि ह्या कैरीचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहे. हे बघा, बारीक बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहे आणि ते मिक्सरच्या जारमध्ये घालून एकदम बारीक असं हे फिरवून घ्यायचं आहे. पाणी अजिबात वापरायचं नाही आहे इथे. पाणी न वापरता आपल्याला हे छान अगदी बारीक फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, जरासं ओबडधोबड राहिलं तरी चालेल, पण शक्य तेवढं आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे पाण्याशिवाय. आणि हे आता याच्यामध्ये ॲड करायचे आहे. त्याच्यामुळे मस्त असं आंबटसर असं चांगले आपले मिरच्यांना टेस्ट येते. खूप छान लागतात मिरच्या. असे जर तुम्ही कैरी वापरून असं सारण त्याचं तयार केलं तर अगदीच कैरी मिळाली नसेल तर इथे तुम्ही लिंबाचा रस वापरू शकता. आणि आता हे सगळं छान एकत्र करून घ्यायचं. आपला परफेक्ट मसाला झालेला आहे, बघू शकता. स्टफिंगसाठी परफेक्ट आहे हा. कैरीमुळे त्याच्यामध्ये बरोबर ओलसरपणा आलेला आहे. आणि आता हा जो मसाला आहे तो ह्या मिरच्यांमध्ये आपल्याला भरून घ्यायचा आहे. मस्त दाबून अगदी पूर्ण मिरचीभर आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे.
हे बघा, पूर्ण मिरचीभर. तर थोडासा ओलसर असल्यामुळे हा मिरचीमध्ये व्यवस्थित बसतो. आपण थोडंसं बेसन वापरलं त्याच्यामुळे हा जे सारण आहे किंवा हा जो मसाला आहे तो छान मिरचीमध्ये आतमध्ये बसतो आणि सुकल्यानंतर अजिबात बाहेर पडत नाही. हे बघा, तर अशा प्रकारे मी सगळ्या मिरच्या ह्या भरून घेतलेल्या आहेत. मस्त असं भरून घ्यायचा मसाला आणि मिरची अशी बंद करून घ्यायची, म्हणजे मस्त असा मसाला आतमध्ये अडकून राहतो. आणि एका ताटामध्ये ठेवून द्यायचं. एक एक मिरची अशी आपल्याला ताटामध्ये ठेवून द्यायची आहे. तर मस्त अशी बघा भरून झालेली आहे मिरची, परफेक्ट. आणि ती आता मी ताटामध्ये ठेवून दिलेली आहे. तर अशा प्रकारे ह्या सगळ्या मिरच्या ज्या आहेत त्या आपल्याला भरून घ्यायच्या आहेत. मस्त दाबून असं सारण भरायचं आहे. उकळत्या पाण्यामध्ये आपण ह्या मिरच्या रात्रभर ठेवल्यामुळे आपल्याला दोन फायदे होतात. एक तर त्याचा तिखटपणा कमी होतो आणि मिरची अशी काळपट पडत नाही सुकल्यानंतर, ती अशी पांढरी शुभ्र राहते. तर एका ताटामध्ये काढून घेतलं आणि दोन उन्हं दाखवलेली आहेत. चांगली कडकडीत अशी दोन उन्हं दाखवायची. मस्त एकदम पूर्ण ड्राय होईपर्यंत आपल्याला ही मिरच्या सुकवून घ्यायच्या आहेत. मस्त सुकलेल्या आहेत मिरच्या, बघू शकता तुम्ही. आणि मिरच्यांमधलं सारण बघा तुम्ही, अजिबात बाहेर पडलेलं नाही आहे. परफेक्ट अशी सुकलेली आहे मिरची. मस्त पॅक करून जर तुम्ही ही ठेवल्यात तर अगदी 2 वर्ष आरामात ह्या मिरच्या टिकतात. वरण भात असेल, डाळ भात असेल तर त्याच्याबरोबर ह्या मिरच्या खायला खूप अप्रतिम लागतात. कुठलीही भाजी नसेल तर त्यावेळी तुम्ही पटकन तळून मिरची ताटामध्ये वाढू शकता. जेवणाची चव दुप्पट वाढवते. तर आता ह्या फ्राय करून घेऊया. तेल गरम करून घेतलं आहे आणि मीडियम टू स्लो गॅस फ्लेमवर आपल्याला ह्या मिरच्या मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, मस्त असा त्याचा रंग बदलेपर्यंत, खूप जास्त करपवायच्या नाही आहेत. तर अशा त्याच्या थोडासा डार्क ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. तळताना पण तुम्ही बघू शकता आपलं सारण अजिबात बाहेर पडलेलं नाही आहे. हेच या मिरच्यांचं वैशिष्ट्य आहे. तर मिरच्या तळून झालेल्या आहेत. मस्त एकदम आपल्या ह्या मिरच्या आता तयार झालेल्या आहेत. तळणीची मिरची म्हणा किंवा sandgi mirchi म्हणा, अशी मस्त अशी मिरची इथं तयार झालेली आहे. परफेक्ट, जराही सारण बाहेर न पडणारी. तर माझी सांडगी मिरचीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.